ए जोडवाल्या, ए जोडवाल्या, आहे हे कायम कायम मला हाणायला लागला की माग. अरे कुणी गेला? ए ए जोड होय कवाय टाकल्या तू कवाय येणार आहेस?
बर काय बनकर बनकर खोल्याचा फोन आलाय का? कुठं हुडकत बसतो पाटीला?
तो वशिला वशिला भरती झालास.
त्याची गाठ घेऊन नाही तर धरून नेऊ, काय तर करतो, फोन लावून त्याला बघ.
अरे आपल्या पाहुण्या पायातला आहे तो.
मग कुठं हुडकायचं त्याला?
आता पाहुण्या कुठे गेला?
आणि जे धरा येतोय ते कुठे गेला गेला आम्हाला
कोण तो कुठे गेला म्हणजे? तो तुझ्या गुरावरचा कडे आहे का? ए आज कोण
तात्यासाहेब कुठं आहे? ए तात्यासाहेब कुणीकडे गेला?
कुठल्या तरी झाडावर झाडावर बसला.
काय करायचं बाई? अहो दादा कधीच मळायला गेला. अहो तिची भाकरी घेऊन जायची होती, पण बराच उशीर झाला. दादा माझी वाट बघत असेल, आपण लवकर तिची भाकरी घेऊन गेलो पाहिजे. आपण लवकर गेलो पाहिजे. जेवणाची पाटी घेऊन जेवणाची पाटी घेऊन चालली निघून, चालली निघून आपल्या मळ्याला मळ्याला, आपल्या मळ्याला मळ्याला, आपल्या मळ्याला मळ्याला, आपल्या मळ्याला मळ्याला. काय करायचं बाई? दादा हिंदू तर काय दिसत नाही. त्या पुढच्या बांधात आहे का आपण चौकशी केली पाहिजे.
जंगलात ही कोण फिरते रात्री? ए, ए,
अबे ए अवलाद ए, काय तर मार खायचं बोलशील. सर बाजूला, बाय माणसाचं तुला बोलायची अक्कल नाही. सर बाजूला.
अगं बाई, टांगेवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? टांगेवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? आला आला.
घोडं जिरीत पडलंय काढा आलोय. मला लगा बोलना भ्यायला लागल्या पोरगी, तू जाऊन बोल जा.
तोंड बघून फुलं गेले. समजा आलाय का?
मला लय भ्यायला लागली पोरगी.
अगं बाई, बँडवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? बँडवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? आला आला.
ए बाबा, तिनं मला बँडवाला केला. इकडे कसं कलाट नेमं पडले मला हुडकत आलो.
निम्म निम्म म्हणजे ते उपसून ठेवल्या कुठे ठेवली?
तिनं मला का बँडवाला केला
हे तुला म्हणजे बँडवाला, मला म्हणजे टांगवाला, ते आई घालायला लावून दिल्या.
तुला त्याला त्याला लाव ये अरे अरे त्याला म्हणतोय अरे कोण फिरत्या तिला आम्ही धरली होती बघा.
बाय बाय लॉक आहे, बाय लॉक
हं? बायलो
बाय बाय लोक
आपण म्हणत नाही का लोक आले ते तसं म्हणजे उसू शिकू
काय बोल नकोस.
काय बोलू नको त्याला बोला.
जावा त्याला बोला असं धरा.
काय म्हणते माझ्याबद्दल ती?
आम्ही कुठं आम्ही विचारायला त्याला तुम्हाला पाठवायचा हा विचारलं की आम्ही
अरे विचारलं की विचारलं की आम्हाला म्हणले की तुम्ही येऊ नका, तुमचं मला लय भ्या वाटायला लागले, तो टकला कोणाला लावून द्या.
काय म्हटली?
अरे ते म्हणले सांगू नका मग
मला वाटलं माझ्याबद्दल काहीतरी चांगली शुभवार्ता सांगत असशील तू.
शुभ वार्ता नव्हे, तुम्ही जाऊ शकतो बोला.
जावा की हो, आम्हाला बी शंका पडली अशी जंगलात कोण फिरत्या.
सार बाजूला. त्याला तोंड कशाचं लागतं?
हा याला बघायचं तोंड.
गाढवाल्यावर मी तोंड दिसतंय माझं? गाढवाल्यावर तोंड दिसतंय का?
काय काय म्हणणार होतो?
अरे मी म्हटलं तोंड कसं लागतं स्त्रीला बोलायला, तर म्हणतो गाढवाल्यासारखा गीत म्हणायला लागलाय. मी का गाढवाल्यावर तोंड दिसतंय का माझं?
कापड बघ लगा आणि गाढवाला तुम्ही त्यांना सांगायला लागलाय.
कापडा पहा.
ते नाही गाढवानच नव आहे ग काळूबाई तुझा सोन्याचा झुबा.
ते नाही नाही. ए इकडे कोण तू?
अगं बाई, नंदीवाले मामा तुम्ही इकडे कसं आला? नंदीवाले मामा तुम्ही इकडे कसं आला?
का
बोलवायचं का गाबू गुबू?
काय म्हणले तुम्हाला?
मला काय म्हटली?
काय म्हणले?
नंदीवाला बाबा तुम्ही इकडे कुठं आला?
ऐको
हा,
काय रे काय डोळे छत्तीस कोंबे
नंदीवाला
ही भाषा बोलतोस का मला?
तेहतीस कोंबी.
हा, तेच कोण नाही म्हणतोस का?
आईचा नालाय का, हे कोंबल्यावर कसं होईल? नको नको थांबा.
ए
तुम्हाला काय म्हणले नंदीवाला?
मग काय तर?
त्याला म्हणले, तुला काय म्हणले?
बँडवाला.
त्याला म्हणले बँडवाला.
हा
तुम्हाला म्हणले नंदीवाला, आणि मला म्हणले साहेब तुम्ही इकडे घ्या मला.
हा, तुला सांग, तू साहेब झालायस का? साहेब झालायस का?
तुम्हाला नंदीवाला म्हणले ते नंदीवाला वय सांग रे.
मला नंदी मला म्हणते ती. हा काय
कोण वय शंकर? तू काय काय एकटे किती राहतो थोडी ना. आपल्या आणलेला चांगला तुझा दोन मिनिटात कोरपट नाही त्याला तुझं गाडी तोंड घाल. ऐकले लोकांचं, लोकांना ऐकलंय मी.
घाल घाल तुझ्या गांडी तोंड माझ. हा तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
होय होय.
हा गाडी घालत जातो म्हणा ना त्याला.
त्या तोंड वाढून झोपून मरशील. गटारापेक्षा बोला का हो, काय?
ए राहू दे का बसला काय
ए बाबा तू राहू दे तिला का?
त्याला म्हणतो अरे का बसते.
बाबा
हे सांगा तू काय बोललो का?
शंकर्या, तू काय बोलू नको. माझं नाव शंकरे आहे का?
असा कोणतरी आलं दोन मिनिटात डिस्कोला डिस्कोला
ए
आता बोलला, आता हे बोलला.
बैल ठरवतोस का? का बैल ठरवेल पैसे नोट मार, डोसक्यावर नोट मार म्हणतोयस? होय रे? हा बाबा, ए इतक्या रानावनात एकटी फिरण्याचं कारण काय आहे?
अरे तुला काय करायचं मग?
तुला काय करायचं?
तुला काय करायचं?
ए
ए, जा रे.
अरे तू
मग?
ए, जा रे. काय मग जा रे.
असं म्हणते, असं परत म्हणू नको. मग साऱ्या म्हणजे
कोणाला म्हणते जा रे?
याला म्हणलं.
मार त्याला
गेला
हा.
त्याला म्हणलं तुझा पुतण्या आहे.
त्याला म्हणजे
हा?
मग माझ्या वाटत का?
निबाजर माणसं ओळखतेस का? कोण आहे ह्यो फाकड्या?
कोण आहे मी?
कोण आहे? कोण आहे ह्यो?
कोण आहे ह्यो गडी?
कोण आहे?
हा चेहरा बघून तर सांग कोण आहे ह्यो?
कोण आहे?
यायचा नाला कवळे मी शेव पडल्या.
तू सांगतोयस? ए सेवक इकडे. माझी शंका आणि माझा संशय बरोबर बळकट झाला.
तुमची शंका बरोबरच होणार आहे.
हा,
नेमकी तुमची शंका काय मला कळू द्या.
शंका एकच, अशी उद्धटपणानं बोलते याचा अर्थ
काय?
हा
हे बंडखोर कोड्याची कोणतरी साथीदारी नसावी.
एक काम करूया, थांबा, तीच असली पाहिजे आणि तीच आहे असं मी माझा बी तर काय
किती निबार बोलते, आतीच असली पाहिजे.
हा,
पटना इथनं हालायचं बघूया.
पटना इथनं हलायचं बघूया. मला वाटलं चांगला तू सांगतोय सल्ला.
नाही नाही, त्याला
हा,
हालायचं बघूया म्हणजे हिला घेऊन त्याला धरायला जाऊया असं मला म्हणायचं आहे.
त्याला बघूया.
सांग विचार केला कोण आहेस ते.
ए चला इकडे पुढं, चला पुढं पुढं पुढं.
काय रे, तू का ताटलायस?
का ताटलायस
काय झालं तुला? ए, ए,
ही कापड नव नव इकडे इकडे.
चल इकडे.
नव ही कापड घालून आम्ही वखारीत लाकडं कापाय जातोय काय?
अरे कोण आहेस तू?
अरे काय
गेला तर एक पुढा एक मागा आहे, नीट बोल.
अरे का मार खातो ते? अरे तुझी घाल की गप. इकडे आम्हाला भेणार नाहीस तू?
का का
जाऊ का भेणार की नाही?
नाही रे,
येणार आहेस का जाऊ रे?
भेणार की नाही?
नाही रे.
तुझ्या पाया पडतो, आजचा दिवस फिर की, आजचा दिवस
का?
आजचा दिवस आहे की म्हणतोयस तू?
मग काय मर.
सार बाजूला. ए, तू कोण आहेस आम्ही ओळखलं.
हा ओळखले ओळखले, शंभर टक्के लंकाच आहेस तू.
काय ओळखले मला तुम्ही?
तुझं नाव ते तर नसेल.
मूर्खासारखं बोलताय काहीतरी. कोणाची नाव घेता तुम्ही?
हा आमच्या गावात एक असले हो म्हणून.
सार बाजूला. अरे ती नाही, मी असं विचारतो बाई, इतकं देखणं स्वरूप, रानावानात फिरायचं, काट्याकुट्यात पण फिरायचं, हे योग्य दिसत नाही तुम्हाला.
हा हे हे योग्य नाहीच आहे.
अहो, तुम्ही अशी निवड करा की जेणेकरून तुम्ही आयुष्यभर पलंगावरती बसून झोपून खाल. अशा ठिकाणी तुम्ही जर गेलात तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल.
होय होय, कल्याण होय कल्याण.
कल्याण होय. आज तीन वर्ष गडी फिरतोय गाडीवर, घरचे इथं घरचे इथं. कल्याण होय. कळून घे बाय, कळून.
तुला अक्कल आहे का? त्यांचा मोठेपणा सांगते काय लागा गाडीवर फिरायला लागल्या सांगायला लागलं.
गाडी फिरतो का मी?
मी सांगतो
काय रे, हे माणूस असं का बोलतो?
इकडे तिकडे फिरू नको, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
का कशासाठी? मी कोण मला सांगणार?
अगे यांच्या बरोबर जा सातारा जिल्ह्यात कुठे हा कुठे बी वाघ्या मुळ्यात करून खाल्लं त्यांच्या नावावर त्यांची कमी पडणार
अरे का वाघ्या?
वाघ्या मुरळ्यात, वाघ्या मुरळ्यात काय काढलं?
म्हणजे हे तुम्ही हे जागरणमध्ये असतात का?
ए म्हणशील
हे जागरणमध्ये असतात?
नाकाने बघतो फोडील.
ए, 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 नागपुरीन
फुकीनं नाक म्हणा.
रागा रागा तसं तुया
नीट बोल.
जागरण
हे जागरण मध्ये वाघ्या दिसतो या
मग हे क- काय आहे अंगावर?
का कुठं आहे कोठं अहो राग आला. मला राग आला असं म्हणतो मी.
काय बाजूला काय बोललो नको.
मग बघा तुम्ही.
म्हणजे मी म्हणजे मी बोललेलं अजिबात आपल्या लक्षात नाही तर मी कोण आहे?
तुमचं म्हणणं काय आहे मला सांगा. नाही. कोण तुम्ही?
माझ्याशी लग्न जर केलं तर रानावनात भटकण्याची तुझ्यावरती वेळ येणार नाही.
तुझ्याशी लग्न?
हो.
आरशात तोंड बघून या जा.
त्याला काय झालं बघ
काय झालं? काय झालं?
त्याच्याशी लग्न?
काय झालं?
अ, याचं तोंड बघ.
काय झालं?
अहो काय झालं? काय झालं? जरा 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 थोडं थोडं नाक वाकडं आहे.
काय बाजूला?
अरे नालायका, माझ्या संग लग्न करायला अरे माझा होणारा नवरा कुठं आणि तू कुठं? माझा होणारा नवरा कुठं शंकर नवाल आणि तू कुठं ध्यान कुंभाराचं गाडाव.
गाढवासारखं मी गाढवा सांगतो. मी गाढव आहे का रे?
बऱ्या बोलायला माझी वाट सोडा, बाजूला व्हा.
म्हणजे काय करते?
काय करते?
आज गाढवाची उपमा आणि आमच्या डोक्यावर आम्ही ऐकावं का ना गाढव
गाढव म्हणजे
गाढव म्हणजे काय?
मग कोण आहे?
पाठवा पाय सोडा.
काय सोडा म्हणजे तू बऱ्या बोला माझ्या बोलण्याला तू तयार होणार नाही.
माझ्या रस्त्यातून बाजूला व्हा.
लय लय उशीर ऐकलंय तुझं, लय उशीर ऐकलंय,
नाही. अरे जा रे, तुला कोण भेटतंय?
सांग रे, सांग समजून
लय उशीर तुला सांगितलंय, तुला अजून सांगितलंय तुला लय
जा. अरे मरणाची भीती आमच्यासारख्याला नाही, मरणाची भीती तुमच्यासारख्या हिजड्याला.
हिजडं आहे कोणाला म्हणते हिजडं?
हा, तुम्ही हिजडा, तुम्ही.
कोण हिजडं आहे?
हिजडा?
हा.
तुम्ही कुठं वरातीला गेलता का?
बारातीला गेलो गेलो तो बारातीला.
तुझ्या असल्या माताला हिजडा म्हणजे त्याचं वजन काय, रुबाब काय, कपडे काय, गळ्यात बघ.
हा?
हा, आणि हिजडा म्हणतेस?
कोण आहे?
ए हिजडा काय बोललीस?
मग कोण आहे?
होय चला करा लय मारेल. अहो मग हाणायला लागलो, आम्ही येणार ना मग.
आ! आ! किती भाषा बोल.
अहो राहू दे.
ए! ए! अरे बोला मग तू माझ्या बरोबर येतेस का नाही?
नाही येणार.
नाही येणार? मग कशी येत नाहीस तेच बघतो मी.
नाही येणार.
ए, चाल बाबा.
वगळीच्या अवलादी, लाज वाटली पाहिजे. अरे एका परक्या स्त्रीला हात लावतोस, लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
अरे लाजाचा आमचा काय संबंध आहे?
बिनधास्त आहे काय तुम्ही?
ए, मरणानं जावं तोडलं की काय तुझ्या?
काय?
काय आलास?
माझ्या मरणात दाऊ का तुझ्या मरणात दाऊ तोडलंय याचा तर विचार कर.
आम्हाला ओळखलंस का कोण आहे ते?
अरे कोण काय असणार तू?
बर, हिची कड घेऊन तू पळत आलास कशासाठी रे?
कशासाठी?
कोण आहे तुझे?
माझी बहीण आहे ते.